गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील मनसेच्या वतीने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. इचलकरंजी शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल अभिनंदन करत साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. प्रारंभी शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत केलं. त्याचबरोबर साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. मायबोली मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय केंद्र सरकारने घेतला असून केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठीसह पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषेचाही अभिजात भाषांमध्ये समावेश करण्यात आलाय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. यावेळी उपजिल्हाध्यक्ष रवी गोंदकर यांनी गेल्या अनेक वर्षांपासून मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात यावा ही मागणी महाराष्ट्रातील तमाम मराठीप्रेमी व मनसेचे कार्यकर्ते करत होते. साहित्यिक, अभ्यासक यांच्यासह राजकीय नेत्यांनी ही मागणी रेटून धरली होती. आज अखेर तो दिवस उजाडला आणि केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल केला असं प्रतिपादन केलं. दरम्यान यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा व समस्त मराठी माणसांच्या संघर्षाचा विजय, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल सर्व मराठी प्रेमींचं अभिनंदन अशा आशयाचे फलक कार्यकर्त्यांनी हातात घेतले होते. यावेळी मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, प्रताप पाटील, शहाजी भोसले, महेश शेंडे, कामगार जिल्हा चिटणीस सचिन माने, सचिन दरिबे, राजेश माळी, विशाल गोसावी, रोहित कोटकर, प्रतीक सावंत, अतुल माळी व मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
काल केंद्र सरकारनं एक मोठा निर्णय घेतला महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी व महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी व जगभरातल्या मराठी माणसासाठी की दोन हजार चौदापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातत्य पाठपुरावा करत होती. मराठी भाषा अभिजात दर्जा मिळावा म्हणून दोन हजार चौदापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाठपुरावा करत होती. त्याला काल नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी ते अभिजात दर्जा मराठी भाषेला मिळवून दिलं व त्याबद्दल त्यांचं मनापासून मनपूर्वक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या दोन मराठी भाषेसाठी अनेक साहित्यिक असू देत, अनेक विविध संघटना असू देत, आणि वेळोवेळी पाठपुरावा केलं. यात सर्व महाराष्ट्रातील तमाम मराठी जणांचा मनापासून आम्ही आभार हे करतो. आणि राजसाहेब ठाकरे लोकसभेला ज्यावेळी सतरा मे रोजी मुंबई शिवतीर्थ या ठिकाणी सभा झालेली होती, त्या सभे त्या त्या सभेमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील होते. त्यावेळी राजसाहेब ठाकरेंनी सांगितलेले की आम्ही बिनशर्त पाठिंबा देतो, पण पहिला मुद्दा त्यांचा हे होता की महाराष्ट्राला मराठी भाषेचा अभिजात दर्जा मिळवून दिलं पाहिजे आणि ते तुमच्याकडनं होईल आणि धाडसी निर्णय तुम्ही घ्याल असं मी अपेक्षा करतो, असं साहेबांनी सांगितलं. त्यांनी नरेंद्र मोदींनी ते काल निर्णय घेऊन त्यांनी ते अभिजात दर्जा मिळवून दिलं या महाराष्ट्राला मराठी जणांना. त्यांचा मनापासून परत एकदा आम्ही आभार व्यक्त करतो आणि माझं दोन शब्द.